स्वामित्व योजनेअंतर्गत मिळणाऱ्या प्रॉपर्टी कार्डमुळे जीवनमान उंचावण्यासह पुढील पिढीला मालमत्तेबाबत माहिती मिळवण्यासाठी लाभ होणार आहे, अशी प्रतिक्रिया राज्यातल्या लाभार्थ्यांनी व्यक्त केली आहे.
स्वामित्व योजनेचा प्रॉपर्टी कार्ड मिळाला आहे, त्याच्यावर मी लोन घेऊ शकलो आणि जे माझं घर आहे ते चांगलं बनवू शकलो. शेतीमध्ये मी त्याच्या सिंचाईचं साधन घेऊन शेतीचं उत्पन्न वाढवू शकलो. त्याच्याबद्दल मला खूप अभिमान आहे आणि त्या योजनेचा मी लाभ घेतला आहे.
लोकांना जे गावठाणमध्ये प्रॉपर्टी कार्ड दिले ते चांगलीच गोष्ट केली शासनाने. एवढे वर्षे काही प्रॉपर्टी कार्ड खाली गावठाणमध्ये घरं होती, <clears throat> खाली त्याच्यावर सातबारा वगैरे काहीच नव्हता, खाली घरपट्टीच्या जोरावर चालत होता आणि तिथे ग्राउंड +2-3 होते. आता जर प्रॉपर्टी कार्ड भेटला तर एखाद्या नगरपालिका हद्दीमध्ये असले तर त्यांना मोठी म्हणजे उंच अशी इमारत सुद्धा घ्यायला मिळेल लोकांना. त्यामुळे लोकांचा फायदाच झालेला आहे, शासनाने लोकांचा फायदाच केलेला आहे.
हे प्रॉपर्टी कार्ड म्हणजे एक जनसामान्यांचा आधार म्हणून या प्रॉपर्टी कार्डकडे बघलं गेलं आहे. आज आमचं घर होतं, फक्त आम्ही राहत होतो, पण आमची जमीन नव्हती. आज शासनाने त्यांच्यामार्फत आम्हाला ती जमीन उपलब्ध करून दिली, आमच्या नावे सुद्धा सातबारा प्रॉपर्टी तयार केली. याचा फायदा आम्हाला पुढे आमच्या पिढीला आणि आमचे जीवनमान उंचावण्यासाठी भरपूर होणार आहे.
आता आम्हाला कार्ड दिले आणि आमच्या जागेचे जे नमुना ड आहे ते स्वामित्व योजनेमार्फत पंतप्रधानांनी जी चालू केलेली आहे योजना त्याच्यामार्फत, तर आमच्या याच्याच्याने एवढा फायदा झाला की आता आम्हाला बँकेत लोनसाठी अर्ज करू शकतो. जागे शेजारीचे जे वाद आहेत ते वाद होणार नाहीत. आता आमची जागा जेवढी आहे तेवढी आम्हाला बराबर मोजून भेटली. सर्व आमचे हक्क आम्हाला दिले सरकारनं.